Hello friends, welcome back to our channel. तर आज आपण हे फाय डी पिकॉकचं फिटिंग कसं करायचं ते बघणार आहोत. फाय डी पिकॉकची बॉडी आणि फेदर्स दोन्हीचं वर्क वर्कचा व्हिडिओ अवेलेबल आहे चॅनलवर, नक्की चेक करा. तर पहिल्यांदा आपण ही बॉडी बॉडीचे दोन सेपरेट पॉ पार्ट करून ते जॉईन करून घेतलेले आहेत. फक्त बॅक साईडचा जो पार्ट आहे तो सेपरेट ठेवलेला आहे आणि त्याच्या साईडने एक्स्ट्रा कापड ठेवलेला आहे. या बॉडीमध्ये आपण कापूस भरून घेतलेला आहे, म्हणजे त्याला फाय डीचा फील येतो, फाय डीचा लुक येतो, म्हणजेच आपली बॉडी अशी फुगलेली दिसते. ओके, त्यानंतर ही बॉडी ज्यावरती आपण fabric sorry five D peacock बनवणार आहोत तिथे ही बॉडी अशी फिट करून घेणार आहोत. बॉडी अशी सरळ ठेवून जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते दोन्ही साईडला घ्यायचं आणि बरोबर वर्कच्या खालून दोन्ही साईडने ही बॉडी अशी प्रॉपर हाताने शिवून घ्यायची आहे. हे पहा, जिथपर्यंत बॉडी जॉईन केलेली आहे तिथपर्यंत आपण अशी प्रॉपर शिवून घेणार आहोत. दोन्ही साईडने व्यवस्थित फिटिंग करून घ्यायची आहे. फाय डी पिकॉकच्या बॉडीचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, नक्की चेक करा. तसंच थ्री डी आणि फाय डी दोन्ही फेदर्सही फेदर्सही कसे बनवायचे त्याचाही व्हिडिओ आहे, तोही नक्की चेक करा. हे पहा, आपली बॉडी प्रॉपर फिट करून झालेली आहे. त्यानंतर असा एक शेप काढून घ्यायचा आहे आणि त्यानुसार आपण हे सगळे फेदर्स आता जॉईन करून घेणार आहोत. हे असे ठेवून व्यवस्थित पिकॉकच्या फेदर्सचा शेप अरेंज करून घ्यायचे आहेत सगळे फेदर्स, म्हणजे आपल्याला प्रॉपर अंदाज येतो की आपला पिकॉक कसा दिसणार आहे.
ओके, अशा प्रकारे व्यवस्थित सगळे फेदर्स अरेंज करून घेतलेले आहेत. मध्ये कुठेही स्पेस नाही दिसली पाहिजे. तर असा असणार आहे आपल्या फाय डी पिकॉकचा फायनल लुक. यानुसार आपल्याला अंदाज येतो, म्हणून आधी सगळे फेदर्स व्यवस्थित अरेंज करून घ्यायचे आणि मग स्टिच करायचे. ओके, तर हे प्रॉपर अरेंज करून घेतलेले आहे. हा शेप थोडासा वाकडा होता फेदर्सचा, म्हणून मी थोडे आत आणि बाहेर व्यवस्थित लावून घेते आहे. हा माझ्या स्टुडंटचा वर्क आहे, five D peacock final bridal blouse असतो आपल्या क्लासमध्ये, त्यामध्ये केलेला वर ब्लाऊज आहे तिने हा. हे पहा, त्यानंतर हे जे अरेंज केलेले फेदर्स आहेत, हे फेदर्स आपण अर्ध्यापर्यंत स्टिच करून घ्यायचे आहेत. पूर्ण फेदर नाही स्टिच करायचं आहे, फक्त जिथपर्यंत गोल्डनचं वर्क दिसतंय तुम्हाला आतली पाकळी, फक्त तिथपर्यंतच आपण स्टिच करून घेणार आहोत. त्यामुळे आपला फेदर व्यवस्थित फिट बसतो आणि मागून ओपन असल्यामुळे त्याला फाय डीचा लुक येतो. ओके, अशा प्रकारे साईडही आपण अर्ध्यापर्यंत स्टिच करून घेणार आहोत. हे झालं की त्यानंतर त्या शेजारचा फेदर असे वन बाय वन आपण सगळे फेदर स्टिच करून घेणार आहोत.
अशा प्रकारे सगळे फेदर्स स्टिच करून झाल्यानंतर हा आहे आपला फाय डी पिकॉकचा फायनल लुक. कसा वाटला तुम्हाला आपला फाय डी पिकॉक? आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.